आईवडील सोडले तरी या जगामध्ये तुम्ही कोणावरही विश्वास ठेवू शकत नाही. अशी धक्कादायक घटना घडलेली आहे की तुम्हाला सुद्धा एक मोठा धक्काच बसेल. धक्कादायक बाब म्हणजे दोन गोळ्या झाडल्यानंतर ती जिवंत आहे की नाही त्यासाठी त्याने काय केलं पहा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर Gunhegari Vasana या चॅनलला तुम्ही जरूर सबस्क्राईब करून घ्या. पोलिसांनी टीचर कोमल कुमारी हत्याकांडाचा पर्दाफाश केला. या प्रकरणातील मुख्य आरोपी बिट्टू कुमार याला पोलिसांनी त्याच्या एका नातेवाईकाच्या घरातून अटक केली. पोलिसांच्या चौकशी दरम्यान आरोपी बिट्टू कुमारने कबूल केले की त्याचे आणि मृत कोमलचे गेल्या 3 वर्षापासून प्रेमसंबंध होते. मात्र अलीकडच्या काही दिवसात कोमलने त्याच्याशी लग्न करण्यास स्पष्टपणे नकार दिला होता. या प्रेमसंबंधावरून कोमलच्या कुटुंबात आणि गावात आधीच पंचायत झाली होती. आरोपी बिट्टूने पोलिसांना सांगितले की कोमलच्या वडिलांनी तिचे लग्न दुसरीकडे ठरवल्याचे समजल्यावर त्याने तिला सोबत पळून जाण्याचा प्लॅन सुचवला. बिट्टूच्या म्हणण्यानुसार त्याने कोमलला धमकी दिली होती की जर तिने लग्न करण्यास नकार दिला तर तो आत्महत्या करेल. मात्र कोमलने कुटुंबाच्या विरोधात न जाण्याचे सांगून बिट्टूच्या मागणीला स्पष्टपणे नकार दिला. या नकाराने संतापलेल्या बिट्टूने अनेक दिवस नशा केली. कोमलच्या नकाराने तो सतत अस्वस्थ झाला होता आणि याच रागातून त्याने तिची हत्या करण्याची योजना आखली. त्याने मित्राकडून पिस्तूल मागवली आणि 21 नोव्हेंबर रोजी संधी साधून हा क्रूर गुन्हा केला. ही थरारक घटना पोलीस ठाण्याच्या हद्दीतील गंगापूर पुलाजवळ घडली. कोमल आपल्या लहान भावासोबत कोचिंग क्लासमधून शिकवून घरी परत होती. कोमलचा भाऊ आदित्यने पोलिसांना सांगितले की ते दोघे पुलाजवळ पोहोचताच तिथे आधीच उभ्या असलेल्या एका मास्क घातलेल्या बाईक स्वाराने त्यांना थांबवण्याचा इशारा केला. आदित्यने बाईक थांबवून त्याला थांबवण्याचे कारण विचारले, पण त्याने काही उत्तर दिले नाही. थोड्या वेळाने आदित्यने त्याला बाजूला व्हायला सांगितले असता तो हटला नाही. यावर आदित्य संतापून लाकडी दांडा घेण्यासाठी जवळच्या झुडपांकडे गेला. त्याचवेळी गोळीबार झाल्याचा आवाज आला. मागे वळून पाहिल्यावर आदित्यने पाहिले की आरोपीने कोमलवर दुसरी गोळी झाडली होती आणि ती जमिनीवर कोसळली होती. आदित्यच्या म्हणण्यानुसार खाली पडल्यानंतर आरोपीने कोमलला पायाने हलवून पाहिले. ती गंभीर जखमी झाली आहे, पण ती जिवंत आहे याची खात्री झाल्यावर आरोपीने तिच्यावर तिसरी गोळी झाडली आणि नंतर बाईकवरून फरार झाला. लांब असल्यामुळे आदित्यला वेळीच हल्लेखोरापर्यंत पोहोचता आले नाही. गोळीबाराची माहिती मिळताच कोमलचा चुलत भाऊ राहुल घटनास्थळी पोहोचला. पोलिसांच्या मदतीने तिला तातडीने रुग्णालयात नेण्यात आले, परंतु डॉक्टरांनी तिला मृत घोषित केले. कोमल एका कोचिंग इन्स्टिट्यूटमध्ये शिकवत होती. कुटुंबाच्या म्हणण्यानुसार आरोपीला तिच्या दिनचर्येची पूर्ण माहिती होती आणि त्याचनुसार त्यांनी योजना करून हल्ला केला.
मग एका अधिकाऱ्याने सांगितले की आरोपीची सध्या चौकशी सुरू आहे. हत्येसाठी वापरलेले पिस्तूल आणि इतर पुरावे जप्त करण्याचे प्रयत्न सुरू आहेत. चौकशी पूर्ण झाल्यावर त्याला न्यायालयात हजर करून तुरुंगात पाठवण्यात आलेले आहे. म्हणजे कोमलने अक्षरशः 3 वर्ष मग त्या दोघांचे प्रेमसंबंध होते, परंतु घरच्यांच्या विरोधात तिला जायचं नव्हतं आणि त्यानंतर तिने लग्नास नकार दिला आणि अक्षरशः मग तिच्यावर अक्षरशः 2 गोळ्या झाडल्या आणि ती खाली पडल्यानंतर पायाने त्यांनी चेक केलं की ती जिवंत आहे की नाही आणि त्यानंतर मग जिवंत असताच त्याने तिसरीही गोळी झाडली. गोळीबाराची माहिती मिळताच कोमलचा चुलत भाऊ राहुल घटनास्थळी पोहोचला. पोलिसांच्या मदतीने तिला तातडीने रुग्णालयात नेण्यात आले, परंतु डॉक्टरांनी तिला मृत घोषित केले. कोमल एका कोचिंग इन्स्टिट्यूटमध्ये शिकवत होती. कुटुंबाच्या म्हणण्यानुसार आरोपीला तिच्या दिनचर्येची पूर्ण माहिती होती आणि त्यानुसार त्याने योजना करून हल्ला केला होता. अशा प्रकारे ही घटना घडलेली आहे. अक्षरशः मग 3 वर्षाचं ते प्रेमसंबंध आणि त्यानंतर मग प्रेमातून झालेल्या वादाचा एक अत्यंत क्रूर आणि भयानक शेवट मग असा झालेला आहे. लग्नाला नकार दिल्याच्या रागातून एका प्रियकरने शिक्षिकेवर गोळी झाडून तिची हत्या केली. धक्कादायक बाब म्हणजे 2 गोळ्या झाडल्यानंतर ती जिवंत आहे की नाही याची खात्री करण्यासाठी त्यांनी तिच्या मृतदेहाजवळ जाऊन पायाला धक्का मारला आणि ती जिवंत असल्याचे दिसताच तिसरी गोळी झाडून तिचा जीव घेतला. अशा प्रकारे ही घटना सध्या समोर येत आहे. याला कुठेतरी सर्वस्व जबाबदार मुलगी थोडीशी आहे असं म्हणायला काही हरकत नाही, कारण की आपण कोणावरती विश्वास ठेवतोय हे सुद्धा आपण बघितलं पाहिजे. समोरचा व्यक्ती कसा आहे, तो त्या लायक आहे का ते सुद्धा चेक केलं पाहिजे. मग तिने नकार दिल्यानंतर त्याने अशा प्रकारचं कृत्य केलेलं आहे. अशा घटना भारतामध्ये दिवसेंदिवस प्रचंड वाढत आहेत. याला कारणीभूत मोबाईल्स, आसपासचं वातावरण, संगत यासारख्या परिस्थितीमुळे मुलं बिघडत आहेत. त्याचबरोबर मुलीसुद्धा प्रचंड बिघडत चाललेले आहेत असं म्हणायला हरकत नाही. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. Gunhegari Vasana या चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. तोपर्यंत काळजी घ्या. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.